ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये शुद्ध हवा, प्रसन्न वातावरणामध्ये योगा करणं अवघड होत आहे. त्यातच कामाच्या ठिकाणचा ताणतणाव, घरामधील अडचणी, बदलती जीवनशैली आदी कारणांमुळे मानवी जीवनावरती त्याचा विपरीत परिणाम होतोय. त्यामुळे अनेक तरुण विविध व्याधींनी त्रस्त झाले आहेत. त्यावर उपाय म्हणून सर्वांना योगासने यावे आणि तणावमुक्त जीवन जगता यावं यासाठी केंदूर येथील सर्वज्ञ योगा केंद्र, श्री क्षेत्र केंदूर आणि पतंजली योग समिती पिंपरी चिंचवड यांच्या संयुक्त विद्यमानं समग्र योग चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तर चालू, अपुरी आणि ताणतणावामध्ये असलेलं जीवनशैली यामधनं निर्माण होणारे रक्तदाब, मधुमेह, थायरॉईड आदी रोगांपासनं आणि रोगांवरील औषधांपासनं कायमस्वरूपी मुक्त करण्यासाठी देखील या योगा शिबिराचे नियोजन करण्यात आलं होतं. केंदूर येथे सर्वज्ञ योगा केंद्र यांनी मौजे केंदूर येथील माजी सैनिक सतीशदादा थिटे यांच्या अक्षदा लॉन्स मंगल कार्यालयामध्ये योगा शिबिर आयोजित केलं होतं. पाच दिवसीय योगा शिबिरामध्ये शासकीय आणि निमशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह ग्रामस्थ, महिला भगिनी यांनी सहभाग घेतला होता. या शिबिरामध्ये योगासनांचे प्रशिक्षण देखील देण्यात आले. यावेळी विविध योगासनांची माहिती देत शिथिलीकरणाचे व्यायाम, उभी आणि बैठी योगासनं, पोटावरील आणि पाठीवरील योगासनं तसेच प्राणायाम आणि ध्यानधारणेच्या प्रात्यक्षिकांसह सराव करून घेण्यात आला. योगा विशारद श्री बाजीराव भुसुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिथिलीकरण, आसने, प्राणायाम, ध्यान, संकल्प असा शिबिर दरम्यान कार्यक्रम झाले आहेत. अगदी भल्या पहाटे कोकिळेचे मंजूळ स्वर ऐकत शिबिर सोहळा पाच दिवस मोठ्या उत्साहात रंगला. प्रार्थनेनं प्रारंभ, शिथिलीकरण अभ्यासानंतर पाठ, मणका, मान, उदरसंस्थेच्या अवयवांची कार्यक्षमता वाढवणाऱ्या ताणासन, वृक्षासन, हस्तपदासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन, भद्रासन, वज्रासन, वृष्ट्रासन, शशांकासन, वक्रासन, मकरासन, अर्धभुजंगासन, भलासन तसेच उत्तानपादासन, पवनमुक्तासन, शवासन आदींची साधना करत कपालभाती क्रियेसोबत नाडीशोधन, शीतली आणि भ्रामरी या प्राणायामाची जोड मिळाली आहे. तासाभराच्या योग साधनेनं साधकांमध्ये उत्साह संचारला होता. निरामय आरोग्यासाठी नियमितपणे साधनेचा संकल्प साधकांनी यावेळी केला आहे. तर पाच दिवसांपासून सकाळच्या प्रसन्न अशा वातावरणामध्ये महिला, पुरुष, लहान थोरांच्या सहभागानं सुरू असणाऱ्या या शिबिराची सांगता झाली. तरी देखील शिबिराची औपचारिक सांगता जरी झाली असली तरी खऱ्या अर्थानं आरोग्यपूर्ण आयुष्याची नवी सुरुवात ठरली आहे, अशी ग्वाही सहभागींनी दिली आहे. कमीत कमी वेळामध्ये योगा करून आरोग्याची काळजी घेणं शक्य आहे, याचीच महती सांगणारे योग शिबिर केंदूर या ठिकाणी घेण्यात आलं. या शिबिरामध्ये योग या विषयाची शास्त्रीय माहिती, योगाचं महत्त्व, फायदे याविषयी तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन मिळालं आहे. मानवी शरीराला योगाचे नितांत गरज आहे हे लक्षात घेता या शिबिराला मोठ्या संख्येनं प्रतिसाद मिळाला आहे, असं यावेळी माजी सरपंच समाधान डोके यांनी म्हटलंय. पाच दिवस उत्साहामध्ये भल्या पहाटे थंड वारा अंगाला झोंबत असताना देखील या योगा शिबिराची उपस्थिती उल्लेखनीय होती. यामध्ये महिला, पुरुष आणि युवा पिढीचा सहभाग मोठ्या संख्येनं होता. या शिबिरास पिंपरी चिंचवड इथून डॉक्टर नारायण हुले, श्री पांडुरंग चव्हाण, श्री सुरेश साळुंखे, डॉक्टर वर्षा पारख, श्री धर्मा नवले तसेच श्री अविनाश आचार्य, श्री जनार्दन पांडेय यांनी योगा शिबिरास संबोधित केलं. तर सामाजिक कार्यकर्ते माजी सरपंच समाधान डोके, माजी सरपंच भरत साकोरे, युवराज साकोरे, मनीषाताई थिटे, अश्विनी सुरके, कविता गावडे यांनी या शिबिरास उपस्थिती दर्शवली. सामाजिक कार्यकर्ते माजी सैनिक सतीशदादा थिटे यांनी अक्षदा मंगल कार्यालयाचा हॉल या शिबिरास उपलब्ध करून दिला. याबद्दल सर्वज्ञ योगा केंद्राचे योगा शिक्षक बाजीराव भोसुरे, संदीप सुरके आणि इतर अधिकारी पदाधिकारी यांनी उपस्थित सर्वांचेच प्रशिक्षणार्थींचे आभार मानले. यापुढे देखील अशाच पद्धतीनं योगा वर्ग सुरू राहणार असल्याचे योगा शिक्षक श्री बाजीराव भोसुरे यांनी म्हटलंय. अत्यंत उत्साही वातावरणामध्ये पाच दिवसीय आयोजित समग्र योग चिकित्सा शिबिराची सांगता वातावरण शुद्धतेकरता अनेक विविध प्रकारच्या औषधी वनस्पती यांचे होम करून झाली आहे.
श्री क्षेत्र केंदूर, तालुका शिरूर या ठिकाणी आज अकरा डिसेंबर रोजी इंटिग्रेटेड योग शिबिर सुरू झालेलं आहे. पतंजली योग समिती पिंपरी चिंचवडच्या माध्यमातून हे शिबिर या ठिकाणी आज सुरू होते. पाच दिवसांचं शिबिर आहे. गावामधील योग शिक्षक बाजीरावजी भोसुरे यांनी या ठिकाणी दोन महिन्यापासून वर्ग सुरू केला आहे आणि उपस्थिती चांगली असते. वेगवेगळ्या आजारांच्या बद्दल माहिती आणि उपचार पतंजलीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं केले जातात त्याचा सर्व लाभ या ठिकाणी सर्व ग्रामवासियांना व्हावा यासाठीचं हे शिबिर आम्ही पाच दिवस घेणार आहोत. पहिला दिवस आज मेरुदंडाचे जे काही आजार आहेत त्याविषयी डॉक्टर नारायण हुले, महामंत्री पिंपरी चिंचवड भारत स्वाभिमान यांनी या ठिकाणी सेवा समर्पित केलेली आहे. यानंतर अजूनही चार दिवस पुढे शिबिर असणार आहे. या शिबिरासाठी आपलं अक्षदा मंगल कार्यालय सतीश दादा थिटे यांनी या ठिकाणी उपलब्ध करून एक खूप मोठी सोय ग्रामवासियांसाठी या ठिकाणी करून दिलेली आहे. पतंजली योग समितीच्या वतीनं या सर्वांचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. वर्गाचे योग शिक्षक या ठिकाणी जे बाजीराव भोसुरे सर आहेत त्यांचं देखील या ठिकाणी हे शिबिर आयोजनामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावली आहे, त्यांचंही देखील या ठिकाणी अभिनंदन.
नमस्ते, मी समाधान डोके. गेली पाच दिवस आदरणीय आमचे गो योग गुरु बाजीराव भोसले गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली एक पाच दिवस शिबिर केंदूर येथे चाललं. आदरणीय या गावचं खरं तर ज्यांना आदराचं स्थान आहे ते या कार्यालयाचे मालक आदरणीय सतीशदादा थिटे यांनी हे कार्यालय जे आहे आपल्याला उपलब्ध करून दिलं. गेली पाच वर्ष केंदूर गावातील अनेक ग्रामस्थ असतील, महिला भगिनी असतील याच्यामध्ये सहभागी झाल्या, परंतु आमच्यासारखेसुद्धा इतर गावातून, शेजारच्या गावातून इथे आले आणि खरं तर शिबिरात भाग घेतलेला आहे. आज जर पाहिलं तर दिवसेंदिवस आपण भौतिक गरजांकडे जास्त जातोय, परंतु आपण आपल्या शरीराकडे लक्ष देत नाही आणि ते खरं तर दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून गेले पाच दिवस हा जो इथे प्रोग्राम चालला आहे याच्यामध्ये पी एस आयपासून चांगल्या चांगल्या उत्तम उत्तम डॉक्टरांपर्यंत खरं तर यांनी योग शिक्षक म्हणून मार्गदर्शन केलेलं आहे. या निमित्तानं ग्रामस्थांना विनंती आहे की माझ्या वडिलांची सव्वीस जानेवारीला खरं तर वर्षश्राद्ध आहे आणि त्यानिमित्तानं मी सुद्धा जातेगाव खुर्द येथे एक सात दिवस या शिबिराचं आयोजन करणार आहे. आदरणीय आमचे योग गुरु बाजीराव भोसरे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर आम्ही शिबिर घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे की या शिबिराला आपण सव्वीस जानेवारी साधारण एकवीस ते सव्वीस जानेवारी या दरम्यान आपण हे शिबिर करणार आहे. आपण सर्वांनी परिसरातील गावातील महिला भगिनींनी त्या शिबिरात सहभागी व्हावे हीच विनंती. धन्यवाद. ओम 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 रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी कविता विजयसिंह गावडे, समग्र योग केंद्र तीर्थक्षेत्र केंदूर या ठिकाणी दोन महिन्यापासून आमच्या या ठिकाणी योग वर्ग सुरू आहे. आमचे शिक्षक योग शिक्षक बाजीराव भोसुरे सर अत्यंत सुंदर प्रकारे आमच्याकडून योगा करून त्यांनी घेतलेला आहे. गेले दोन महिने आम्ही पाच सकाळी पाच ते सात या वेळामध्ये योगा वर्ग अटेंड करतो आणि या योगामुळं आम्हाला दिवसभरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. आमचं शरीर त्याच्यामुळं लवचिक झालेलं आहे आणि अतिशय स्तुत्य असा उपक्रम सरांनी राबवलेला आहे.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.